Sonakshi Sinha आणि zaheer iqbal यांच्या लग्नाच्या विधींना सुरुवात झालेली आहे. आज म्हणजेच २३ जूनला हे कपल लग्नगाठ बांधणार असून संध्याकाळी त्यांचा रिसेप्शन सोहळा पार पडणार आहे. सोनाक्षी हे हिंदू आहे तर इक्बाल मुस्लिम आहे, त्यामुळे लग्न कोणत्या पद्धतीने केले जाणार आहे याची चर्चा सध्या सोशल मीडियावर होत आहे. सोनाक्षीने तिच्या हातावर झहीरच्या नावाची मेहंदी लावली असून अवघ्या काही तासांमध्ये दोघे 7 जन्मांचे जोडीदार बनतील. सोनाक्षीचं मुंबईतील घरही नवरीप्रमाणे सजवण्यात आलं आहे. त्यासोबतच सोनाक्षी धर्मांतरण करणार का असा प्रश्न नेटकरी तिला विचारत आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार झहीरचे वडील रतन सिंह इक्बाल यांनी सांगितले आहे की सोनाक्षी धर्मांतरण करणार नाही ही गोष्ट ठरलेली आहे. लग्न म्हणजे दोन्ही कुटुंबाचे मिलन असते, यामध्ये धर्माविषयी कोणतीही गोष्ट नाही. मी फक्त मानवतेवरच विश्वास ठेवतो. हिंदू लोक देवाला भगवान म्हणतात तर मुस्लिमांना लोक देवाला अल्लाह म्हणतात, पण शेवटी आपण सर्व माणसंच आहोत. माझा आशीर्वाद सदैव झहीर आणि सोनाक्षीच्या पाठीशी आहे असे त्यांनी सांगितले. लग्नानंतरही ती नावही बदलणार नाही. sonakshi sinha आणि zaheer iqbal यांच्या लग्नाची बातमी जेव्हापासून समोर आली आहे तेव्हापासून सोशल मीडियावर बरीच चर्चा रंगली आहे. या दोघांच्या वेगवेगळ्या धर्मामुळे अनेकांनी या दोघांना धारेवर धरलं आहे. सूत्रांच्या माहितीनुसार sonakshi sinha आणि zaheer iqbal यांच्या लग्नात निकाह पडला जाणार नाही किंवा 7 फेरेही होणार नाही. sonakshi sinha zaheer iqbal यांचं लग्न विशेष कायद्यानुसार होणार असून यामध्ये कोणतेही धर्माचे विधी पाळले जाणार नाही. तर असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी टाईम महाराष्ट्राला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.